आता ही अ, निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली, या निवडणुकीकडे कसं पाहता तुम्ही?
ही निवडणूक आता वीस तारखेला मतदान आहे आणि राहुल दादा हे अपक्ष उमेदवारी करत आहेत. तर अपक्ष उमेदवारी करताना आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत त्या सर्व ठिकाणी आम्ही संपर्क करून आमच्या घरातल्या जेवढ्या सर्व महिला आहेत आम्ही स्वतः प्रचारात उतरून दादांचा प्रचार घरोघरी आम्ही करत आहोत. तर हे सर्व करत असताना असं एकंदरीत लक्षात आलं की ही निवडणूक दादांची ही जनतेनेच हातात घेतलेली आहे. एवढा प्रतिसाद आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाणवत आहे.
अ, एकीकडे आपण अपक्ष निवडणूक लढवत आहेत, परंतु बंडखोरीचा आरोप केला जातो, यावर काय सांगाल?
आम्ही बंडखोरी केली कारण की दहा वर्ष आम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. जी लोकसभा होऊन गेली त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला तालुक्यातल्या लोकांनी चौतीस हजाराचं लीड दिलं. तर हे सर्व करत असताना खरं तर हा आमच्यावर एक अन्याय झालेला आहे आणि मुंबईमध्ये नक्की त्या बैठकीत काय झालं हे कळलं नाही. आणि ज्यांनी चार पक्ष बदलले येत्या सहा महिन्यामध्ये ते अचानक मशालीमध्ये जातात आणि त्यांना तिकीट मिळतं. तर हे करत असताना एकनिष्ठ आम्ही राहिलो आणि आम्हाला डावललं गेलं, त्याच्यामुळे आम्हाला बंडखोरी करावी लागली. पण बंडखोरी करण्याचं मागचं जे कारण आहे ते म्हणजे मशालीचे उमेदवारच आहेत.
आता आपण दुसरीकडे बघितलं तर अ, धनदांडगे किंवा अनेक पक्षाचे उमेदवार मतदारसंघात आहेत, त्यांच्या मोठमोठ्या सभा होत आहेत, परंतु जनसामान्यातून किंवा विरोधकांकडून असा आरोप केला जातो की तिथं महिलांचा ओढा हे पैसे देऊन केला, हे खरं वाटतं का?
मला इतरांचं माहिती नाहीये, पण आमच्यामध्ये जेवढ्या महिला आहेत हा हा आमचा पूर्ण आर जे ग्रुपचा मित्रपरिवार आहे, आमचं कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये जेवढे नाती आम्ही या तालुक्यात निर्माण केलेली आहेत ते सर्व नातेवाईक आणि आमचे मित्रपरिवार तसंच सर्वसामान्य सर्व जनता ही आमच्या बरोबर आहे. आम्ही कोणताही कोणतीही महिला इथं पैसे घेऊन आणत नाही, हे मात्र खरं आहे.